नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत टोमॅटो भात. तर भाताचे वेगवेगळे प्रकार दाखवते म्हणलं होतं मी तुम्हाला, म्हणून म्हणलं चला आता टोमॅटो भात करूया. त्यासाठी मी साहित्य काय घेतलं आहे, मोहरी, हळद, मीठ, जिरी, यात हिंग, ही किचन किंग मसाला, कढीपत्ता, कोथिंबीर आणि लसण. तुम्ही किचन किंग मसाल्याऐवजी तुमच्याकडे जर बिर्याणी मसाला असेल तर तुम्ही बिर्याणी मसाला घेतला तरी चालेल. आणि या वाटीने ना मी 1 वाटी तांदूळ घेतलेत बासमती, ते धुवून घेतलेत असे नितळून 1 वाटी. आणि याच वाटीनं मी 2 वाटी पाणी गरम करायला ठेवले गॅसवर आणि कुकरमध्ये तेल पण गरम करायला ठेवले. आणि 1 वाटी बासमती तांदळाला ना मी 3 साईजची टोमॅटो अशी मिक्सरवर त्याची प्युरी करून घेतली टोमॅटोची. आता ना मी तुम्हाला त्याची कृती दाखवते. तर आपलं तेल गरम करायला ठेवलेलं आहे मी गॅसवर. तुम्हाला माझा आवाज जरा कमी येत असेल, पाऊस सुरू आहे त्याच्यामुळे, तरी ते तुम्ही समजून घेताल मी अशी अपेक्षा करते. आणि आता ना तेलात मी मोहरी टाकली. आपली मोहरी तडतडली की नंतर आपण जिरे टाकू. आपली मोहरी तडतडली, मी आता त्याच्यात ना जिरे टाकते आणि गॅस कमी करते, फोडणी करपू नये म्हणून. नंतर लसण टाकते, नंतर कढीपत्ता टाकते. आणि आता ना आपण याच्यामध्ये ना जी आपण टोमॅटो प्युरी करून घेतली का ती प्युरी टाकू आपण. ही ना 3 टोमॅटोची प्युरी आहे. आणि आता ना ही प्युरी ना आपल्याला मी गॅस फुल करते आणि फुल गॅसवर आता ही प्युरी ना आपल्याला चांगली परतून द्यायची तेल सुटेपर्यंत ह्याला एक 5 मिनटं. आणि मग नंतर आपले बाकीचे साहित्य टाकू. आता मी ह्याला परतून देते चांगलं आणि परतल्यानंतर तुम्हाला दाखवते. तुम्ही आता पाहू शकता सुरुवातीला मी आपली आता टोमॅटो टाकले टाकले आणि नंतर तेल सुटल्यानंतर पण. तर आपलं टोमॅटो ना मी तेलात चांगलं एक 3-4 मिनिट परतून दिलं, त्याचं पूर्ण पाणी आटून द्यायचं तेलात, नाहीतर आपल्या टोमॅटो कच्चा राहिला ना मग टोमॅटोचा एक वास येतो आपल्या भाताला. असं तेल सुटलं पाहिजे आपल्या ग्रेव्हीला, असं आपलं टोमॅटो परतायचं, त्याचं पूर्ण पाणी आटून द्यायचं. आता आपलं टोमॅटो चांगलं परतलंय. आता आपलं टोमॅटो चांगलं परतलं, मी त्याच्यात थोडासा हिंग, नंतर आपली हळद आणि हा किचन किंग मसाला. माझ्याकडे बिर्याणी मसाला नव्हता म्हणून मी हा किचन किंग टाकलाय. तुमच्याकडे बिर्याणी असेल तर तुम्ही बिर्याणी मसाला टाकू शकता. आणि मी चांगले मसाले मिक्स करते असे याच्यात.
मी ना तुम्हाला साहित्यामध्ये आपला काळा मसाला दाखवायचा विसरले होते, घ्यायचाच विसरले होते. मी आता टाकताना मसाले टाकताना एकदम माझ्या लक्षात आलं. तर हा आपला घरगुती काळा मसाला हा पण मी तिखटासाठी टाकत आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही तिखटाऐवजी हिरवी मिरची टाकली तरी चालेल, पण हिरवी मिरची ना लहान मुलासाठी म्हणून मी मसाला टाकत आहे. मिरची त्याला जास्त नाही सहन होत म्हणून. आता हा आपला काळा मसाला पण यात मी चांगला मिक्स केला आहे. आता याच्यात ना मी आपण जे धुवून घेतलेले तांदूळ आहेत ना ते तांदूळ टाकते. तांदूळ आहेत ना चांगले तेलात कोट, तर आपले तांदूळ पण ना तेलात चांगले कोट, मसाल्यात चांगले कोट करून घेतलेत. आता याच्यात ना मी 1 वाटी तांदळाला 2 वाटी पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. मग ते आपलं पाणी पण गरम झाले, ते पाणी टाकते. आणि कोथिंबीर टाकते. प्रत्येक वेळेस तोच तोच मसाले भात, तेच तेच मसाले, तोच तोच खाऊन कंटाळा येतो ना, मग वेगळं काहीतरी म्हणून असं कधीमधी हा टोमॅटो भात करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. मग आता ना चांगलं मिक्स केले मी. त्याला टोपण लावून फुल गॅसवर 2 शिट्ट्या आणि बारीक गॅसवर एक 5 मिनटं ठेवते. आपल्या भातात ना मीठ टाकायचं राहिलं, मी मीठ टाकते. मीठ टाकल्यास एकदा चांगलं हलवते आणि आता टोपण लावून याला फुल गॅसवर 2 शिट्टी आणि बारीक गॅसवर 5 मिनटं ठेवते. तर आपला भात ना तयार झाला आहे. एक फुल गॅसवर 2 शिट्ट्या होऊन दिल्या आणि बारीक गॅसवर बारीक 5 मिनटं ठेवला आणि नंतर हवा त्याची वाफ जाऊन देण्यासाठी एक 10 मिनटं लागले. असं आपलं 15 मिनटात भात तयार झाला. आता ना हा मी हलवून घेते आणि एका डिशमध्ये काढून घेते. तर आपला भात मी काढून घेतला आहे. त्याच्यावर आता गरम गरम भातावर तूप सोडते. तर मग तुम्हाला माझा हा टोमॅटो भात कसा वाटला तो नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी सबस्क्राईब करा. आणि तुम्ही पण असं संध्याकाळच्या वेळी ना असं टोमॅटो भात हा करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. असे वेगवेगळ्या प्रकारचे भात ना तेच तेच मसाले तेच तेच सर्व टाकलेल्यानं भात आपल्याला कधी कधी खाऊ वाटत नाही. मग वेगळं काहीतरी, जास्त मसाले टाकायचेच नाही. मग असं कधी मूगडाळ खिचडी, कधी वाटाणा भात, तर कधी टोमॅटो भात असं करून पहा तुम्ही, तुम्हाला नक्की आवडेल. आता एके दिवशी ना मी तुम्हाला वांगी भात पण टाकते. तर मग नक्की सांगा कमेंटमध्ये कसा वाटला मला तो.